चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोल्हापूर उत्तरच्या जागेवर पुन्हा राजेश क्षीरसागर यांना संधी शक्य. महायुतीमध्ये ही जागा कोणत्या पक्षाला जाणार याबद्दल शिंदे सेना व भाजपमध्ये जोरदार रस्सीखेच आहे. दोन्हीकडून त्याबद्दलचे दावे केले जात आहेत. कोल्हापूर उत्तरची जागा आपल्यालाच मिळावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच यांनीच जोरदार फिल्डिंग लावली असल्याचे असल्याने ही जागा शिंदे सेनेला जाण्याची शक्यता ठळक झाली आहे. तसे झाल्यास नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर हेच महायुतीचे या मतदारसंघातील उमेदवार असू शकतात. सध्याच्या घडामोडी तर तशाच आहेत. कोल्हापुरात गुरुवारी झालेल्या लाडकी बहीण योजना वचनपूर्ती मेळाव्यातही क्षीरसागर यांनी स्वतःचे जोरदार मार्केटिंग केले आहे. महायुतीमध्ये ही जागा कोणत्या पक्षाला जाणार याबद्दल शिंदे सेना व भाजपमध्ये जोरदार रस्सीखेच आहे. दोन्हीकडून त्याबद्दलचे दावे केले जात आहेत. त्याच वेळेला महाविकास आघाडीत ही जागा काँग्रेसची असेल हे खरे असले तरी उमेदवार कोण याबद्दलचा संभ्रमही कायम आहे. जिल्ह्यातील दहापैकी हा एकच मतदारसंघ असा आहे की जिथे दोन्ही आघाड्यातून जागा व उमेदवार याबद्दलचा संभ्रम तुलनेत जास्त आहे. त्यामुळे पडद्याआड भेटीगाठी, मोर्चेबांधणी सुरू झाली आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.